राज्यात सध्या अधिकारी आणि राजकारण्यांच्या honey trap प्रकरणामुळे खळबळ माजली असताना पुण्यातून आणखी एक धक्कादायक घटना समोर आली. एका क्लास 1 अधिकाऱ्याने स्वतःच्या अधिकारी पत्नीवर संशय घेत घरातच स्पाय कॅमेरे बसवले. या कॅमेऱ्यांच्या माध्यमातून ते पत्नीवर सतत नजर ठेवत होते. त्यांनी पत्नीच्या आंघोळीचा व्हिडिओ रेकॉर्ड करून मानसिक छळ केला आणि ब्लॅकमेल करत पैसे मागितले, असा आरोप पीडित महिलेने केलाय. या प्रकरणी संबंधित महिलेने पतीसह सासरच्या 7 जणांविरोधात आंबेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. 30 वर्षीय पीडित पत्नीनं आंबेगाव पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या तक्रारीनुसार 2020 साली त्यांचं लग्न झालं होतं. त्यानंतर पतीकडून सतत शारीरिक आणि मानसिक छळ केला जात होता. पती वारंवार पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत होता. तसेच शिवीगाळ आणि मारहाणी करीत होता. त्यानं घरातील काही ठिकाणी गुप्त कॅमेरे बसवले होते. ऑफिसमध्ये गेल्यानंतर अधिकारी आपल्या क्लास 1 ऑफिसर पत्नीवर नजर ठेवत असे. त्यांनी बाथरूममध्येही स्पाय कॅमेरा बसवला होता. त्यांनी आंघोळीचे व्हिडिओही रेकॉर्ड करून ठेवले होते, असं महिलेनं आपल्या तक्रारीत म्हटले. पती व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन पैशांसाठी तगादा लावत होता. गाडी आणि कारचे हप्ते भरण्यासाठी 1.5 लाख रुपयांची मागणी करत होता. पत्नीने नकार देताच पतीनं शिवीगाळ करून पत्नीला बेदम मारहाण केली. याच त्रासाला कंटाळून महिलेनं थेट आंबेगाव पोलीस ठाणे गाठलं, तसेच पतीविरोधात तक्रार दाखल केली. या प्रकरणी पोलिसांनी पतीसह सासू, सासरे, दीर आणि इतर नातेवाईकांविरोधात गुन्हा दाखल केलाय. दरम्यान पोलिसांनी तांत्रिक पुरावे, व्हिडिओ आणि इतर पुराव्यांची चौकशी करण्यास सुरुवात केली. सध्या पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. या घटनेवर तुमची प्रतिक्रिया काय, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.